एक चावा तर घ्या, एक चावा तर घ्या, म्हणजे एक हा थोडं थोडं.
पप्पे शेठ, पप्पे.
अरे क्या दिमाग में भर लिया है पप्पा सेठ ने खुद के. अरे आदमी है कि पेट के लिए काम करता है और ये तो पेट को ही मार रहे हैं. पप्पा सेठ सुनो ना, हम क्या बोल रहे हैं, ये डाइट वाइट आपसे नहीं होने वाला, छोड़ दो आप ये सब. पप्पा सेठ, पप्पा सेठ, पप्पा सेठ, अरे पप्पा सेठ, हाँ आपसे बात कर रहे हैं हम. एक पूरा 2 4 टेबल नंबर 6 पे. हाँ हाँ रुको. ए पोऱ्या टेबल नंबर 6 पे 2 4 चल फटाफट, बराबर. हाँ लेकिन एक पूछे का आपसे, आप बोल क्यों नहीं रहे? पप्पे सेठ, पप्पे सेठ, पप्पे सेठ, क्या हुआ?
तुला भूक लागले, भूक लागली बाई, भूक लागली. अरे कळत नाही का तुला बाई? अरे खाल्लेलं नाहीये सकाळपासून काही. काय अरे बाई, बोललं ना तर अजून भूक लागेल ना बाई, म्हणून मी बोलत नाहीये. बोलायचं नाही, शांत बसायचं बाई, पाणी पित राहायचं दोन दोन घोट, म्हणजे बाई भूक कंट्रोल, पोट कंट्रोल, वजन कंट्रोल. हा
ठीक है हम जा.
कोणाची ऑर्डर आहे ही? कुठल्या टेबलवरची आहे? देऊन टाक.
अरे भैया जी ये किसी के ऑर्डर नहीं है, ये हम आपके लिए लाए हैं.
अरे येडा आहे का तू भगवान? अरे असं काय करतो बाई? बैलाला शांत करायचंय ना आपल्याला, तर लाल फडकं का फिरवतोय समोर?
हम कुछ समझे नहीं.
अरे बैल लाल फडकं, बैल उधळणार ना आता. जा.
और लाए का?
लगाय का?
नहीं नहीं जाता हूँ.
चल.
दादा, अब एक वडापाव मिळेल का?
ए पोरा, इकडे एक वडापाव पटापट.
इकडे बघ. Smile smile.
हो सॉरी, यांना म्हणालात का तुम्ही मला? Sorry sorry. Welcome to Khayali Pulao sir. Wish तुमची, डिश आमची. काय विश आहे तुमची, काय आणू तुमच्यासाठी?
एक चीज पिझ्झा.
हो ओके, सॉरी. तुम्हाला चीज पिझ्झा आणि तुम्हाला?
मला काहीच नको आहे, मी फक्त घरचंच खाते.
Fabulous madam, fabulous. म्हणजे आम्ही हॉटेल चालवतो, पण खरंच सांगतो सर, जे घरचं खाणं प्रिफर करतात ना त्यांच्याबद्दल आम्हाला भयानक आदर आहे. Because health is wealth. Health is wealth.
Thanks.
<laughs> पण म्हणून आम्ही काय केलंय, आम्ही आमच्या हॉटेलमधल्या पदार्थांची चव आणि क्वालिटी ही घरच्यासारखीच ठेवली आहे. तर घरच्यासारखाच वाटणारा पण हॉटेलमधला कुठला पदार्थ आणू तुमच्यासाठी?
खरंच नको, thank you.
Okay okay, no problem. तुमच्यासाठी
एक चीज पिझ्झा.
शुअर
एक cheese pizza.
cheese pizza. Sir एक सजेस्ट करू का तुम्हाला?
नको. स्माईल.
करतोच सर. कसं आहे सर, चीज पिझ्झा कसं आहे सर, तुम्ही चीज पिझ्झा नका घेऊ. म्हणजे हे बघा, <laughs> आमच्या हॉटेलमध्ये फारच चांगला चीज पिझ्झा मिळतो, म्हणजे आमचा चीज पिझ्झा फेमस आहे, पण तुम्ही नका घेऊ, कारण it's not healthy. खरंच सांगतो, हेल्थ is wealth. तुम्ही सांगा ना मॅडम यांना.
पण मला चीज पिझ्झाच आवडतो. मी चीज पिझ्झाच खाणार.
मला मान्य आहे ना सर, मला कळलं, आलं लक्षात. मलाही वाचायलाच आवडतं, वाचायलाच आवडतं, वाचायलाच आवडतं. पण म्हणून मी पुस्तक वाचत वाचत तुमची ऑर्डर घ्यायला आलोय का सर? हां, लक्षात घ्या ना तुम्ही, पुस्तक वाचणं ही माझी आवड आहे आणि ऑर्डर घेणं हे माझं कर्तव्य आहे.
काय बोलताय?
म्हणजे पिझ्झा खाणं ही तुमची आवड आहे आणि स्वतःच्या शरीराची काळजी घेणं हे तुमचं कर्तव्य आहे. त्यामुळे तुम्ही पिझ्झा खाऊ नका. मला सांगा तुम्ही काय करता सर?
मी रेल्वेत तिकीट विंडोवर बसतो.
घ्या, म्हणजे बसून बसून काम. माय गॉड सर, तुम्हाला कळतंय का तुम्ही तुमच्या शरीराशी किती खेळ करताय? नाही, जेन्युअनली सांगतोय, पिझ्झा आणि त्यातून चीज पिझ्झा म्हणजे केवढं फॅट तुमच्या शरीरात जातो तुम्हाला काही कल्पना आहे का सर? सगळं मिळून 9 ग्रॅम फॅट असतं एका चीज पिझ्झामध्ये, 9 ग्रॅम फॅट. हा, त्यातलं saturated fat 4.3 gram, poly unsaturated fat 2.1 gram, mono unsaturated fat 1.9 gram, per trans fat 0.9 gram आणि कोलेस्ट्रॉल 17 mg. Sir तुम्हाला कळतंय का हे एक जंक फूड खाल्ल्यामुळे तुमच्या शरीरात किती हानिकारक गोष्टी जात आहेत?
मी जिमला जातो.
आधी सांगायचं ना सर, जिमला जाता ते, आधीच आणला असता चीज पिझ्झा. रोज जिमला जातात काय? रोज जाता तुम्ही? मी लगेच पिझ्झा घेऊन येतो. एक्स्ट्रा चीज सांगतो. ए टेबल नंबर 2 ला चीज पिझ्झा रे.
स्माईल.
काय झालं?
रुमाल आहे का तुझ्याकडे?
हा आहे ना.
लांब पुसणार आता पडेल ऑर्डर मध्ये.
हळू बोल, कोणी येणार नाही कधी खायला पुलाव मध्ये. काय झाले अशी मरगळली का?
माहित नाही काय झालंय. रोज याच्यापेक्षा मोठ्या ऑर्डर्स नेते यार मी.
करा अजून डाएट, राहा उपाशी, मग असंच होणार, ताकद कशी येणार?
त्याचा काही संबंध नाही आहे याच्याशी.
मग राहा अशीच मरगळलेली.
ओरडतीस कशाला?
मी व्यवस्थित खाल्लंय पोटभर, मी ओरडणार.
माझं वजन वाढलंय, मी डाएट करणार.
कर मग, मर, वाटेल ते कर. साडी.
मी मदत करू का?
नाही, नको.
उर्मिला ताई, झाला का पिझ्झा तयार?
हो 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 झाला ना. हा काय, हा घ्या.
काय सुगंध सुटलाय चीजचा.
फक्त चीज, भाज्या पण आहेत त्याच्यामध्ये, आणि ते मिक्स हर्ब्स ते टाकल्यामुळे मेयो आहे, मेयोनीज असं, आणि ते चिली फ्लेक्स थोडं तिखटासाठी टाकायला लागतं ना, त्याच्यामुळे असं एकत्र छान वास येतो त्याचा.
आणि ते मी मशरूम कापून दिले ते.
हो, मशरूम चीज पिझ्झा आहे ना, मग त्याच्यामुळे त्याच्यामध्ये हो.
मशरूम पण आहे यात.
आणि एक्स्ट्रा चीज सांगितलंय ना त्यांनी, तर मी काय केलं, ओव्हन मधनं बाहेर आला ना, थोडं एक्स्ट्राच ग्रेड करून टाकलं चीज त्याच्यावरती.
मगाशी
एक्स्ट्रा चीज.
मगाशी खाल्लं मी, मस्त छान.
नाही नाही नाही, मला मान्यच आहे. काय आहे, अशी एखादी गोष्ट खूप टेम्पटिंग वाटली ना, थोडी खावी. असो, मी जातो. हे आता मला द्यायला पाहिजे परत.
आणि बघा अजून एक ऑर्डर येईल का सांगा.
का का?
आपल्याकडचा पिझ्झाच वेगळा आहे कारण गंमत आहे.
का
हे दोन जे चीजचे लेअर आहेत ना, त्याच्यामध्ये असं चाट मसाला असं भुरभुरून टाकायचा, म्हणजे वेगळीच चव येते, मस्त छान.
हो हो, ग्रेट ग्रेट, मी देऊन येतो.
ठेवतच नाही खाली.
तुम्ही काम करा.
हो हो.
हा प्लीज, जरा आज धावपळ आहे आपल्याकडे.
हा, मी ते टोमॅटो कापून घेतो.
चालेल. मी काय म्हणते,
किती टेम्पटिंग आहे हा पिझ्झा. की आपलं डाएट चाललंय आणि आपण ते फॉलो करायचं, पण युनिव्हर्सल थिअरी आहे, मन आणि शरीर एकाच नाण्याच्या दोन बाजू आहेत. मन मारून शरीराला कसा फायदा होईल? जातोय जातोय जातोय. तुम्ही
<laughs> बस.
एवढी नाही, थोडीशी स्माईल. स्माईल.
चीज पिझ्झा.
हे पिझ्झा.
नाही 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 नाही, नो. आलं लक्षात माझ्या तुम्ही काय विचार करताय, आलं लक्षात. तुम्हाला असं वाटतंय ना की यात 4 पीस होते, एक गायब झाला, आता 3च राहिलेत. नाही नाही, इथेच चुकतात आमचे कस्टमर. नाही, आम्ही आमच्या हॉटेलमध्ये 3 पीसेसचाच पिझ्झा सर्व करतो. हो, आणि त्यामागे एक लॉजिक आहे बरं का सर. चायनीज अंकगणितानुसार 4 हा आकडा फार अनलकी असतो, खरं सांगतोय. आत्ता तर एका मोबाईल कंपनीने त्यांचा 4 नंबरचा फोनच काढला नाही, डायरेक्ट 5 नंबरचा फोन काढला. खरंच सांगतो, सिरीजमध्ये 3 आणि नंतर एकदम 5. स्ट्रॉंग लॉजिक आहे.
मी मूर्ख आहे.
काय?
तुमच्या दाढीने चीज लावायची पद्धत आहे का?
एक्स्ट्रीमली सॉरी सर, पिझ्झ्यात केस वगैरे पडलाय का?
केसात चीज पडले.
मग कळलं नाही सर.
से चीज.
चीज चीज चीज, हे चीज, ते चीज, हे चीज नाही, ते चीज, ते हे नाही आहे सर, ते पिझ्झावरचं चीज नाही आहे, हे चीज वेगळं आहे.
Very sorry sir, really sorry.
आता हाच फोटो मी फेसबुकवर टाकतो आणि या हॉटेलचं नाव खयाली पुलावऐवजी मवाली पुलाव का नाही आहे हेच विचारतो.
I am extremely sorry sir, I am extremely sorry sir. Sir please, माझ्या एकट्याच्या चुकीमुळे अख्ख्या हॉटेलची बदनामी नको. माझ्याकडनं चूक झाली सर. सर काय झालंय सर? सर आम्ही आमच्या हॉटेलमध्ये ना असं डाएटवर गेलोय सगळे. मला नाही हो सहन होत सर हे. मला पिझ्झा फार आवडतो म्हणून मी एक पीस खाल्ला सर. मी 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 दुसरी प्लेट आणतो सर.
ठेव.
नाही देतो ना सर.
ठेव. पण एक लक्षात ठेव,
हां,
मी पैसे भरणार नाही.
That's okay sir, काहीच प्रॉब्लेम नाही सर. सर पण प्लीज कुठे लिहू नका याबद्दल हां सर, प्लीज.
इकडे.
हां.
आणि एक ऐकून जा, एक तुकडा खाल्लास ना तू चीज पिझ्झामधला, आता नॉर्मल स्पीडने 1 तास चालायचं. 3.5 पर मिनिट या रेटने शरीरात गेलेल्या सगळ्या कॅलरीज बर्न होतील. 1 तास चालायचं.
अरे शपथ घेऊन सांगतोय मी, खरंच शपथ घेऊन सांगतो, मी बाहेर जाऊन सुद्धा डाएट मोडलेलं नाहीये.
किती थर्ड क्लासच रे तू.
का?
इतक्या सराईतपणे कसं काय खोटं बोलू शकतोस तू? हा, तुझ्यासारखी व्यक्ती कशी काय पाळेल डाएट? हा, सकाळी इथे आम्ही व्यायाम करत होतो ते करताना सुद्धा पळून गेलास तू.
अरे पळून नाही गेलो, खरं सांगतोय. एका मैत्रिणीला वेळ दिली होती, पळत पळत गेलो तिला भेटायला. अरे उन्हाळ्याचे दिवस आहेत, कुठल्याही मुलीला असं उन्हात उभं करणं म्हणजे पाप असतं यार.
तुझ्या पाप पुण्याचा कॉन्सेप्ट नक्की काय ते सांग मला जरा एकदा.
जवळच्या मित्रांशी खोटं बोलणं म्हणजे पाप, आणि आपण आपल्या मित्रांबरोबर फिजिकली तिथे हजर नसताना सुद्धा त्यांच्या कार्यात सहभागी असणं हे म्हणजे पुण्य. मी तुम्हाला खरं सांगतोय, मी मैत्रिणीला भेटायला गेलो होतो, पण तिकडे सुद्धा मी डाएटच जेवलोय. मी स्ट्रिक्टली डाएट पाळलं एकदम.
कसला आवाज आहे? कसला आवाज कसला आहे?
हे उंदीर वगैरे असेल बघ बेड खाली.
अरे हॉटेल आहे रे आपलं, वाट लागेल आपली, उंदीर नको रे. नाही नाही, उंदराचा नाही आहे हा आवाज, वेगळा कसला तरी आहे.
माझ्या पोटातला आवाज आहे.
एवढा मोठा आवाज?
बाई पोट रिकाम आहे, आवाज येणारच ना.
अरे पण असा एवढा?
बाई माझं पोट नाही भरत मैत्रिणींना वगैरे भेटून तुझ्यासारखं. बाई मला लागते भूक, मला अन्न लागतं. ये जिस्म प्यार करना नहीं जानता है, जानता है सिर्फ पोट की भूक.
तू शांत हो, शांत हो, भडकू नको. आवाज येतोय ना पोटातून. मी तुला काहीतरी सूप वगैरे आणून देऊ का?
भूक लागलीये, तहान नाही. माझ्या पोटातलं नाहीये.
हो, कारण यावेळी माझ्या पोटातली भूक ओरडतीये. भूक.
ए चला नवीन गेम, पोटातल्या आवाजाच्या भेंड्या. कमॉन.
हे पोरांनो, हे तुम्ही काय झोपले नाही अजून?
कसं झोपणार आहे? एवढी भूक लागलेली असताना मला नाही येत झोप.
चला चला आत चला, आत चला.
काय आता?
बाई मी नाही येऊ शकत, मी आत अडकलोय, रुतलोय मी.
अरे पोरांनो चला, तुमच्याच फायद्याचं आहे.
अरे लई असतील मनमौजी, पण लाखात एक माझा फौजी. हा.
अंगात नाही दमन फौजी. ए चला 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 चला. दगडासारखा पडला इकडे, उठ.
चल रे चल चल
चला पटकन. ते बघ कशी गळले.
चला बोला मुक्ताताई बोला. हा मी ओळखतो तू काय सांगणार आहेस ते. आनंदी आणि परी इथे नाहीयेत, त्यामुळे मला असं वाटतं त्यांच्याबद्दल काहीतरी गॉसिप असणार.
ए मला एक गॉसिप फिसिप मध्ये काही इंटरेस्ट नाही.
मग
मी वेगळं सांगायला आले, ऐका.
काय? थांब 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 थांब, तू काही बोलायच्या आधी जरा शांत उभी राहा. आपण या दोघांच्या पोटातले आवाज ऐकूया. हा काय आवाज येतो, वा वा काय आवाज येत आहे.
काय बोलतोय अरे, काय बोलतोय अरे, याला लाज वाटते का? एक मुलगी आहे आपल्या समोर, आपण कसं बोलायला पाहिजे?
काय यात काय घाण आहे? पोटातले आवाज ऐकू म्हणलं. काय रे यात काय घाण आहे? हा?
ए थांबा जरा, आता मी जे सांगणार आहे ना त्यांनी या दोघांच्या तोंडात पण आवाज फुटायला लागतील.
हा काय काय काय?
मी तुमच्यासाठी एक गंमत करून आले.
काय?
मी ना लक्ष्मण आणि उर्मिलाला ऑर्डर आहे असं सांगून मटन भाकरी, बोंबील फ्राय आणि सोलकडीचा बेत करायला लावला. हळू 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 हळू. परीला झोपायला पाठवलंय, आनंदी गेली अनाथ आश्रमात, ते तिकडनं जेवून येणार आहे. आता किचन मध्ये कोणच नाहीये, पण जाऊया पण मस्त चेपून येऊया. चला.
हो पण आमच्या डाएटचं काय?
अरे खड्ड्यात घालते डाएट. काय राव, तुम्हाला माहिती का गावाकडं मी किती लोकांना उपाशी मारताना पाहिले. बाकी काही का असं ना, पण हे असं कोणाला उपाशी असलेलं मला बघता येत नाही. जाऊ दे, मरू दे डाएट. चला मस्त जाऊन खाऊया, चला.
जाऊया.
येस.
ए ए मुक्ता, मुक्ता, मी तुला एक मिठी मारू का ग?
मार की.
चला चला रे, पाण्याने काही भूक भागत नाही रे.
चला
6 लिटर पाणी प्यायले रे.
सुपर आवाज येतोय पोटात, it's music.
या या पटकन जीव चला. मग रस्सा
ते कुठे कुठे जेवण कुठे?
पटकन पटकन
जेवण कुठे?
जेवायला दे यार त्यांना, मरायला टेकलेत.
इकडच होत.
हे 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 आमचं जेवण आहे का?
यायच्या आधी दे ना ते सगळे, यायच्या आधी दे पटकन.
हेच खातोय मी, हेच जेवण आहे का आमचं? हे नकोय मला, हे
अरे नाही, अरे इथंच होतं
बाई इकडे
नकोय मला, हे नकोय.
जेवण, कुठे गेलं?
बाई नाहीये बाई, कुठेच दिसत नाही.
अरे त्यांना जेवायला दे, मरायला टेकले ते.
अरे इकडेच होतं, कुठे गेलं असं?
मस्करी नको करू यार.
अरे काय चाललंय बाई?
अरे आईची नाही करत मस्करी,
परत उपाशी नाही झोपायचं
बाई गाजर गाजर खायला लावलंय परीने, हिनी नुसतं गाजर दाखवून इकडे आणलं बाई.
आईची आण.
मला,
एनर्जी नाहीये बाई आमच्यामध्ये
परत नाही उपाशी झोपायचं.
बाई, दुसरा पर्याय नाहीये, चला आता
अरे इकडेच होत.
चला.
झोपायला. जिम सप्ताह.
चंडकी.
Hello diet.
Actually
हा
मी रिसर्च करत होते तर माझं वजन केलं मी.
हा हा हम्म हम्म
मी अंडरवेट आहे अरे. <laughs> सो मला खावं
हम्म
भूक लागली आहे ना तुम्हाला?
हम्म नाही.
खा.
अरे अरे.
ओके.